या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. विडी घरकुल हिरामोती टॉवर जवळील गडगी नगर इथं राहणाऱ्या सग्गम यांच्या घरात दुपारी 1च्या सुमारास स्फोट झाल्यानं एका महिलेचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. आज सर्वत्र 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यात येत असतानाच विडी घरकुल भागातील हिरामोती टॉवर जवळील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या दिशेनं जाणाऱ्या गडगीनगर वसाहतीत राहणाऱ्या प्रवीण सग्गम यांच्या 3 मजली इमारतीच्या शेवटच्या खोलीत स्फोट होऊन महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात काम करणाऱ्या सौ पल्लवी प्रवीण सग्गम वय अंदाजे 40 या क्लार्कच्या जागीच दुर्दैवी अंत झाल्याची माहिती आहे. शुक्रवारी 15 ऑगस्ट असल्यानं सौ पल्लवी सकाळी झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला गेल्या होत्या. घरातील मंडळी आणि मुलगी सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. दुपार वाजले, आता सर्वजण घरी येणार या बेतात असलेल्या सौ पल्लवी या घरात होत्या. अचानक दुपारी 1च्या सुमारास मोठा आवाज आल्याने या भागातील नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. या घटनेची माहिती कळताच त्यांनी तातडीने अग्निशामक दलाला फोन केला. तात्काळ अग्निशामक दलाचे प्रभारी मुख्याधिकारी अच्युत दुधाळ, प्रभारी केंद्रप्रमुख गौतम आव्हाड, रावसाहेब सलगर, नेताजी दराडे, समीर पाटील, फायरमन राहुल निंबाळकर, निलेश पवार, राजू चिंता, विकास नागरगोजे, वाहनचालक दत्ता कट्टीमणी, महेश ताटीगल यांनी घटनास्थळी भेट देऊन आग लागलेल्या ठिकाणी पोहोचून आग विझवली. आग विझवल्यानंतर या ठिकाणी पल्लवी यांचा मृतदेह आढळला. त्यांनी तातडीने अग्निशामक दलाच्या जवानांनी अँब्युलन्समधून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पुढील कारवाई करता पाठवून दिला. याबाबत अग्निशामक दलाचे प्रभारी मुख्याधिकारी अच्युत दुधाळ यांनी JANADARPAN NEWS चॅनलला माहिती दिली. या घटनेची माहिती कळताच MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद वाघमारे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी धाव घेऊन मदत आणि पुढील चौकशी सुरू केली. या ठिकाणी रमेश सग्गम यांना 3 मुले असून मोठा मुलगा प्रवीण सग्गम आणि पत्नी पल्लवी आणि एक मुलगी हे वरच्या खोलीत राहतात अशी प्राथमिक माहिती आहे. पल्लवी या महानगरपालिकेत क्लार्क म्हणून काम करतात अशी माहिती आहे. दुपारच्या जेवणानंतर संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे असं कुटुंबांना सांगितलं होतं. त्यांचं स्वप्न स्वप्नच राहिलं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान MSEBच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत पोलवरील वायरिंगची दुरुस्ती काम हाती घेऊन पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला. नेमका स्फोट कशामुळे झाला याची चौकशी पोलीस करतात.
आज दुपारी साधारण 1 वाजता रविवार पेठ अग्निशमन केंद्र या ठिकाणी फोन आला की हिरामोती टावरच्या शेजारी घराला आग लागलेली आहे. आम्ही तात्काळ MIDC अग्निशमन केंद्रातील जवळ असलेल्या 2 गाड्या त्या ठिकाणी पाठवलेल्या होत्या. इथं आल्यानंतर समजलं की घराला आग लागली होती. आल्यानंतर आमच्या सेवकांनी त्या ठिकाणी आगीवरती पाणी मारून संपूर्ण आग विझवलेली आहे. आग विझवत असताना समजले की आतमध्ये एक लेडीज अडकलेली आहे. आम्ही त्यांना आतून बाहेर काढून ॲम्ब्युलन्समध्ये हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
म्हणजे लेडीज व्यतिरिक्त अजून कोण उपयोग म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित होते का, मग किंवा काय तर असं घडलं आहे का?
सध्या असं तर काय आम्हाला समजलेलं नाही. फक्त आम्ही काम करत असताना आम्हाला तेवढं समजलं की आतमध्ये लेडीज अडकलेली होती. बाकीचं अजून काय तशी काय आम्हाला माहिती मिळालेली नाही आहे.
मग नेमकं आग लागण्याचं कारण काय असं तुम्हाला
आगीचं कारण काय निश्चित अजून समजलेलं नाही आहे. सध्याला तर आग पूर्ण विझलेली आहे.
म्हणजे सध्या असलेले रुग्ण कुठे आहेत?
त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे ॲम्ब्युलन्स.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.